प्राथमिक शिक्षण विभाग नेमके वाचवतोय कोणाला, हा प्रश्न संपूर्ण जिल्हा परिषदेमध्ये सर्वांना पडला आहे. सेवानिवृत्त क्लार्क दयानंद कन्ना यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, तर इतर लिपिकांना वाचवण्याचा प्रयत्न शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांमध्ये होत आहे. गेल्या काही महिन्यांपासून शिक्षण विभागाला गहाळाचे ग्रहण लागले असून अधिकारी कर्मचारी एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा होत आहे. त्यामुळे हे लागलेले गहाळ ग्रहण कधी संपणार याची चर्चा जिल्हा परिषदेत सर्वत्र होत आहे. माध्यमिक शिक्षण विभागात शिक्षण विभागातील आवक जावक रजिस्टर गहाळ प्रकरणी 5 तत्कालीन शिक्षण अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यानंतर त्यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. हे प्रकरण ताजे असतानाच आता खाजगी शिक्षण विभागातील वैयक्तिक मान्यता रजिस्टर गहाळ प्रकरणी एका सेवानिवृत्त लिपिकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच यातील अनेक लिपिकांकडे पदभार होता तरी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा जिल्हा परिषदेतील शिक्षण विभागात होत आहे. त्यामुळे या लिपिकांना प्राथमिक शिक्षण विभागातील नेमकं कोण वाचवत आहे याचा शोध वरिष्ठ अधिकारी घेणार का याकडे जिल्हा परिषदेचे लक्ष लागले आहे. प्राथमिक शिक्षण विभागात संजयचंच वर्चस्व आहे. खाजगी शाळेच्या वैयक्तिक मान्यतेची फाईल गहाळ प्रकरणातील मलई खाणारं कोण, यामागे कोण आहे याचा शोध जिल्हा परिषदेच्या कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाडे घेतील का, असा प्रश्न जिल्हा परिषदेमध्ये उपस्थित होत आहे.